नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. सुसाट वेगात व्ही आय पी सायरन वाजवत जात वाहतूक पोलिसांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून सस्पेंड करण्याची धमकी देणाऱ्या कुणाल बाकलीवाल पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या. शिवाय त्याची महागडी डिफेंडर गाडी देखील जप्त केली गेली आहे. पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त नितीन बगाटेंनी रविवारी अधिकाऱ्यांची कानउघडणी करत सक्त कारवाईचे आदेश दिले. वाहतूक शाखेचे अंमलदार दैनसिंग जोनवाल हे सहाय्यक फौजदार बागुल यांच्यासह चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी मिल कॉर्नर सिग्नलवर कर्तव्यावर होते. यावेळी बाकलीवाल व्ही आय पी सायरन वाजवत महागड्या डिफेंडर गाडीत जात होता. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा इशारा केला केल्याचा राग आल्याने बाकलीवालने चौकाच्या मधोमध गाडी एम एच वीस जी के अठरा एकोणावीस थांबवली. अधिकारी कर्मचाऱ्यांना सोबत हुज्जत घालत "तू पहचानता नहीं क्या, मैं कौन हूँ?" असं म्हणत बागुल यांना "बुड्ढे, तेरे को ड्युटी करने आती क्या, माझ्या नादी लागू नको" असं म्हणत सर्वांना दोन तासात सस्पेंड करतो असं धमकावलं. मोठ्या माणसांच्या नावाने पोलीस कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्याची धमकी देणारा बाकलीवाल चोवीस तासात पोलीस कोठडीत होता. एन सी नंतर त्याच्यावर बी एन एस कलम एकशे बत्तीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन सह मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं कलम शंभर दोन, एकशे सत्याहत्तर, एकशे एकोणावीस दोन, एकशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस धनंजय पाटील, निरीक्षक सुनील माने, सहाय्यक निरीक्षक विवेक जाधव यांनी तात्काळ बाकलीवालला घरातून बेड्या ठोकल्या. त्याच्यावर शिवाय व्ही आय पी सायरन असलेली महागडी डिफेंडर गाडी देखील जप्त केली आहे. बाकलीवालची रात्री मेडिकल तपासणी करण्यात आली. त्याला सोमवारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.